आपण कसल्या परिस्थितीत पानगळीचं औषध मारलं?
पानगळ मारताना बेड लेवलला पाणी होतं, अशी नळी STPची आपली तरंगत होती पाण्यावर, तरंगत होती नळी.
पाण्यावर आपली सगळी
त्यावेळेस आपण पानगळीचं सल्फर आणि क्रिओकॉन मारलेलं आहे आपण.
मारलेलं आहे, पानगळीचं औषध मारले. हे आपले कार्यकर्तेच होते सगळे.
मग हेच यांनीच मारलेले.
कशी परिस्थिती होती बाया?
पाणी होत.
बेडमध्ये सगळं पाणी, गुडघे इतक्या पाण्यातनं तुम्ही आणि औषध मारले पानगळीचं.
चाललं.
तुम्हाला तर वाटलं होतं काय असं एवढं ह्या चिखलात पानगळ मारून कळी निघल?
नाही, नव्हतं वाटत.
पानगळच होणार नाही असं वाटत होतं. कळी तर लय लांबचा विषय आला हा.
पानगळच होणार नाही. <laughs> पाऊस चालूच होता. हर हर महादेव.
हर हर महादेव.
मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. Shiv Rudra Natural Agro मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. आज पंचतत्वाच्या जीवावर आपण ही बाग कशा पद्धतीने सक्सेस केली, या बागेला कधीही कुणीही म्हणत नव्हतं ही बाग सक्सेस होईल ह्या वातावरणात. ह्या वातावरणात आपल्या बागेला प्रचंड प्रमाणात कळी निघून 1 महिना 10 दिवसात, म्हणजे एका महिन्यात सेटिंग झाले. पानगळ मारली, पानगळ मारल्यापासून 1 महिन्यात सेटिंग झाले. याचा अर्थ प्रत्येकच शेतकरी बांधवांची बाग एका महिन्यात सेटिंग होईल, 2 महिन्यात सेटिंग होईल असा काढून घेऊ नये, असा अर्थ काढून घेऊ नये. पानगळ मारायची आपलं ठरलं, पानगळ मारायचं.
हो हो
मी व्हिजिटला आलो. व्हिजिटला आल्यानंतर बागेची कंडिशन आपण बघितली.
हो.
मला वाटतं चिखलच होता त्यावेळेस, पाऊसच चालू होता.
चिखल पाऊसच चालू होता.
मग पानगळ मारायचं आपलं मी बाग बघितली, तुमची माझी ओळख नव्हती, तुमची ओळख करून अगोदर घेतली.
नव्हतं.
बाग आम्ही रोजच बघतो.
हो.
ती माणूस कसा आहे त्याच्यावर लय डिपेंड असते हो दादा. तुम्ही महादेवाचं भक्त निघाला, मी महादेवाचा सेवेकरी निघालो.
हो,
ती 8 एकर बाग अशा खरा वातावरणात धरायची डिरिंग तुम्ही करू शकत नाही, मी धरा म्हणून सांगू शकत नाही.
बरोबर आहे.
इतकं सोपं नाही ती. मग तुम्ही माझ्या विश्वास ठेवला, मी तुमच्या विश्वास ठेवला, दोघांनी एकमेकावर विश्वास ठेवला. आपण कसल्या परिस्थितीत पानगळीचं औषध मारलं?
पानगळ मारताना बेड लेवलला पाणी होतं, अशी नळी STPची आपली तरंगत होती पाण्यावर, तरंगत होती नळी.
पाण्यावर आपली सगळी
त्यावेळेस आपण पानगळीचं सल्फर आणि क्रिओकॉन मारलेलं आहे आपण.
मारलेलं आहे, पानगळीचं औषध मारले. हे आपले कार्यकर्तेच होते सगळे.
मग हेच यांनीच मारलेले.
कशी परिस्थिती होती बाया?
पाणी होत.
बेडमध्ये सगळं पाणी, गुडघे इतक्या पाण्यातनं तुम्ही आणि औषध मारले पानगळीचं.
चाललं.
तुम्हाला तर वाटलं होतं काय असं एवढं ह्या चिखलात पानगळ मारून कळी निघल?
नाही, नव्हतं वाटत.
पानगळच होणार नाही असं वाटत होतं. कळी तर लय लांबचा विषय आला हा.
पानगळच होणार नाही. <laughs> पाऊस चालूच होता.
पाऊस वरनं पडत.
मग नेहमी जी बाग धरणारी आहे किंवा तुमचा एक ग्रुपच असतो ना शेतकऱ्यांचा, चर्चा होतच असते.
हो आहे ना.
बाकीच्या शेतकरी बांधवांचं काय म्हणणं होतं तुम्ही अशा पद्धतीने?
काय नाही, मला वेड लागले माणूस सगळी येडा झाला, ह्यो अशा वातावरणात धरतोय, पैसे लय झाले त्याच्याकडे, असं लय त्यांचं म्हणणं होतं. पैसे वाया जाणार, याचे सेटिंग नसतो, सक्सेस नाही होणार बाग.
का बाग होणार नाही? तर खाली पाणी साठले
पाणी असल्या पाहिजे.
पाणी.
आणि त्याच्यात पानगळ करताय तुम्ही.
हो.
पाऊस हा.
पाऊस तर बंद नाही, आज पण पाऊस बंद नाही.
पाऊस पण आज बी बंद नाही. हां.
ह्याच्यात साहजिकच आहे, नॅचरल शेतकरी येडतच काढणार.
हो.
तुम्ही तर एकदा फोन आले मला म्हटलं महाराज मी गावात जायचंच बंद केलं, कारण इतकी माणसं येड्यात काढायला लागली.
बंदच केलं तर. याच्यात म्हणजे मी म्हणलोच होतो ना तुम्हाला, ज्यावेळेस सेटिंग होईल त्यावेळेसच गावात जायचं.
<laughs> म्हणजे सांगायचा उद्देश काय की जे फॉर्म्युले तयार करून ठेवल्यात शेतकऱ्यांनी ते फॉर्म्युले चुकीचं तसंच पुढे रिटर्न नेतात हो.
हो. हम्म,
आपण काय सिस्टीम राबवली, आमोशीच्या एक दिवस आधी पानगळ केली.
हम्म. हो.
सिस्टीम कशी राबवली आपण निसर्गाला धरून. आमोशाचे एक दिवस पानगळ, त्याच्या आधी 10 दिवस कृष्णपंचमीला 100% संजीवनी सोडली.
हम्म.
100% संजीवनी सोडली की छाटणारी सुद्धा मला विचारायला लागली तुम्ही काय केले काडीला.
हो, डायरेक्ट आपले ह्याच्या आपलं जे शेंड आहे, शेंडा सुद्धा आवाज येत होता शेंड्याचा, कटकट.
हा, कट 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 कट, खाली चिखल आहे,
चिखल होता. चिखल म्हणजे पाण्यात पावसातच छाटायला जे लेबर होतं पावसात छाटत होतं. काटाडे नाही, छाटाय सुद्धा पाऊस चालू होता. पावसात लेबरनी छाटली बाग.
पाऊस चालू होता. त्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं की खाली चिखल असताना वर कटकट आवाज कस काय येतोय कात्रीला.
हा हा. विचारलं ना मला काय सोडलंय काय नाही, मी सांगितलं होतं तुमचं नाव वगैरे, 100% संजीवनी सोडली होती. झालता विषय लेबरचा. त्यांनी पण परत तुमचं युट्यूबवर बघितलं होतं.
हो,
लेबरने बी त्या
आणि बाग हार्वेस्टिंग झाल्यावर आपण लगेच बाग धरली.
लगेच 15-20 दिवसातच.
पहिली बाग हार्वेस्टिंग झाल्यानंतर 15 दिवसातच पडत्या पावसात चिखलात गुडघ्या इतक्या पाण्यात पानगळीचं औषध मारले आणि ते पानगळीचं औषध मारून आज तुमच्या डोळ्यासमोर बाग आहे. अख्ख्या गावानं अनेक तज्ज्ञांनी आम्हाला वेड्यात काढलं होतं, फक्त ते महादेवाचे भक्त आणि मी महादेवाचा सेवेकरी आहे. या आत्मविश्वासावर, पंचतत्वाच्या जीवावर ही बाग आपण कळी स्टेजमधून आज सेटिंगकडे गेलेली आहे आणि त्याचा कालावधी फक्त 1 महिना आणि 10 दिवस आहे.
1 महिना आणि 10 दिवस.
1 महिना आणि 10 दिवस. 100% संजीवनी सोडून नवजीवन सोडलं आणि तीच प्रोसेस पुढे चालू आहे. फक्त निसर्गानं जे शेड्यूल तयार करून दिलंय आपल्याला, निसर्गानं जे अमावस्या पौर्णिमेची शुक्लपक्ष कृष्ण पक्षाची रचना केली, त्या रचनेच्या जीवावर आपण यशस्वी आहे. माझे औषधं चमत्कार करतात ही पहिल्यांदा डोक्यातनं काढून टाका. चमत्कार हा निसर्गच करू शकतो. महाराजांनी हा चमत्कार केलेला नाही. मी त्या निसर्गाचा सेवेकरी आहे आणि निसर्गाचं ज्ञान तुम्हाला देऊन हा चमत्कार तुमच्यामार्फत मी घडवून आणतोय. मी औषध देण्याचं काम करतोय आणि मार्गदर्शन करण्याचं काम करतोय. शेतकरी बांधव ते प्रोसेस राबवण्याचं काम करतात. खरं यश, खरा रिझल्ट, खरं कर्तृत्व शेतकरी बांधवांचं आहे. मी फक्त निसर्गाचं ज्ञान देतोय आणि त्या ज्ञानाप्रमाणे शेतकरी बांधव चालतोय आणि म्हणून हे यश तुम्हाला बघायला मिळतंय. जमीन कशी आहे आपली याची खात्री करा, चेक करा. तुम्हाला मगाशी त्या व्हिडिओमध्ये दाखवलंय मातीतलं पंचतत्व किती जबरदस्त आहे या मातीतलं, आणि ह्यांच्या इतर बागासुद्धा ह्याच्यापेक्षाही चांगल्या मातीत आहे त्या, त्याच्यामुळं तुम्हाला ह्याच्यामध्ये जबरदस्त असा रिझल्ट बघायला मिळणार आहे. वेळोवेळी आपण या बागेचं शूटिंग करणारच आहोत, तर त्यांच्या भावना समजून घेऊया. म्हणजे तुम्हाला सगळ्याला तुमच्या ग्रुपला पण तुम्ही काम करता इथं, म्हणजे मला बघितल्यानंतर असा काय चमत्कार घडला असं काय वाटलं होतं का?
हम्म. ना मामा आता पण
नव्हतं वाटलं.
साधा आहेत महाराज, आल्यात, सांगून गेल्यात, बघून गेल्यात, एवढं कॉन्फिडन्सली बोलतात, तुम्हाला खरं वाटलं?
नाही.
कारण तुम्ही अनेक वर्षापासून आबत आहे बागेत.
असं निघलंच नव्हतं ना आम्हाला, म्हणजे गेल्या वर्षी सेटिंग.
तुम्हाला ह्याच्या आधी ज्या बागा तुम्ही केल्या त्याच्यात तुम्हाला कळी काढायला खर्च झाला, त्रास झाला का नाही झाला?
झालं.
खर्च पण झाला आणि त्रास पण झाला.
तरी पण निघत नाही.
तरी पण निघत नव्हते, अपघात लागायचे.
नाही, सक्सेस म्हणजे लय आपदावं लागलं.
आणि ही एकाच महिन्यात तुम्हाला
2-2.5 महिने जात होती सेटिंग, म्हणजे लोड व्हायला बा.
लोड व्हायला
आता त्या नुसार आता 1 महिन्या 10 दिवसात आता आपण 70% जिंकलोय.
ह्या कंडिशन, हा या कंडिशनला आलोय आपण.
हम्म.
म्हणजे तुम्हाला अगोदरच्या काळामध्ये कळी काढायला खर्च करावा लागत होता, कळी जन्माला घालायला.
हो हो हो.
आता तुम्हाला खर्च कुठला आलाय? कळी तोडून काढायचा खर्च वाढलाय तुमचा, आता उलट झालंय.
वाढलाय.
खरं खोटं आहे?
खरंय.
पहिलं तुम्हाला कळी जन्माला घालायसाठी खर्च करावा लागत होता, आता जन्माला आलेली कळी तोडायसाठी खर्च करावा लागणार आहे.
हम्म. हो.
हा निसर्गाचा चमत्कार आहे. हा निसर्गाचा ज्ञानाचा, निसर्गाचा पुरेपूर आपल्यासाठी वापर करून घेणं, आपल्या शेतीसाठी वापर करून घेणं हे महत्वाचं आहे. निसर्ग तुम्हाला प्रत्येक गोष्ट समजून सांगत असतो आणि ती समजणं गरजेचं आहे. तर एक मिनिट तू पुढे या आणि ह्या कॅनोपी फक्त दाखवा पानांची. मित्रांनो, ही जी पानांची साईज आहे ही तुमच्या भविष्यातल्या फळांची साईज ठरवतं. तुमच्या कुठल्याही लिक्विडनं आणि कुठल्याही महाराजांच्या औषधानं साईज होत नसती. साईज करायचं काम ही झाडं करत असतात. आणि हे चमत्कार बघा तुम्ही, ह्या पानांची साईज किती मोठी आहे. खायची लहान पानं, अजूनही पानं कवळी येते, म्हणजे इथपर्यंत माझ्या इथपर्यंत हे पान आहे. हे अजून पानं तयार होणार आहेत. हे पानांची लहान पानांची खायची पानं असतात ना, तेवढी साईज ह्या पानांची होणार आहे. आणि हीच पानं तुमच्या कळीला भविष्यात फळ करणार आहे आणि त्या फळाची साईज 1 किलोपर्यंत ही पानं नेणार आहे आरामात, काही लिक्विड न सोडता. आणि कळी किती निघती?
एखादा ही सेटिंग व्हायला लागली, आता दिसत नाही, पाठीमागे अजून कळी आहे. आता ह्याची गुच्छात कळी आहे, ही कळी आहे. कुठं चौकी आहे का मला तेवढं दाखवा. चौकी शिवाय कळी निघत नाही, चौकी निबर झाल्यावर कळी निघत नाही. आणि ही कुठं चौकीच नाही अख्ख्या झाडाला, आणि कुठल्या चौकीतनं अजून कळी निघली नाही. अजून चौकीतनं कळी निघायचा कार्यक्रम लांब आहे. सगळी लाकडावर, बारक्या काडीवर, खोडावर कळी निघती. हे फक्त कन्सेप्ट तयार करून नत्रानं काय ते तेल्यानं तेल्याच वाढतो, कोंबड खाताना तेल्याच वाढतो, ही जी डोक्यात भरून घेतलंय का नाही आणि तुम्ही निसर्गाच्या विरोधात चाललाय का नाही, ही पहिल्यांदा थांबवा. निसर्ग समजून घ्या. निसर्ग समजून घेतला तर आयुष्याचं कल्याण होईल आणि बागा तुमच्या सक्सेस होतील. आता ह्या बागेला नीट अभ्यास करायचा, काय प्रॉब्लेम आहे का काय नाही. पानं बघितलं की तुमचा महाराज सांगतोय खाली मुळीला निमेटोड आहे का नाही. तर आता ही पानं बघा काय कंडिशन आहे. पानं पसराट नाही ती म्हणजे ह्यात नत्र कमी आहे. पानं निबार नाही ती म्हणजे पोटॅश कमी आहे. पानं थोडी हिरवी नाही ती म्हणजे तुमचं ह्याच्यात मध्ये फेरस कमी आहे. ह्या गोष्टी तुम्ही ह्याचा अभ्यास केला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही रोग येतो त्याच वेळेस ह्या झाडाकडे तुम्ही बघता. तर असं न करता वेळोवेळी पानांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला ह्या मातीतलं पंचतत्व लक्षात येईल. आता हे झालं तुमचं घटकांचं ज्ञान दिलं मी तुम्हाला. आता थोडक्यात तुम्हाला ज्ञान देतो पंचतत्वाचं. ही जी पानं अशी पसरट आखडून आली ती, याला पानातला अग्नी कमी झालाय. मग आता अग्नी वाढवायसाठी काय केलं पाहिजे पंचतत्वाच्या ज्ञानानुसार? तर ही अग्नी वाढवला की जलतत्व ऑटोमॅटिकच ती खिचून घेते. अग्नी वाढल्यावर पाणी खिचूनच घेणार ती, मग त्याचा नत्राचा प्रॉब्लेम जाणार. आणि फेरस म्हणजे काय, अग्नी. अग्नी वाढवला की जलतत्व ऍक्टिव्ह झालं की पानं तुम्हाला प्लेन दिसणार. साधं सोपं पंचतत्वाचा ही नियम. तुम्ही घटकांचा अभ्यास करून नत्र सोड, फेरस सोड, असलं उद्योग करायला गेला ही इनबॅलन्स झाड कायमस्वरूपी राहिलं. याला जर बॅलन्स मध्ये आणायचं असेल तर पंचतत्वाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. याला फक्त अग्नितत्व वाढवणं गरजेचं आहे. या बाग धरल्यापासून सूर्याचं दर्शन फारच कमी आहे. बाग धरल्यापासून आतापर्यंत पाऊसच चालू आहे, अग्नी अजिबात नाही, आणि म्हणून ही डिफिशियन्सी जाणवती. आता अग्नितत्व संजीवनी वाढवून देणार आहे त्यांना, अग्नितत्व वाढवून देणार आहे, ती त्यासाठी वाढवून देणार आहे. तर ही झाडं पूर्णपणे, ही पानं काळी होऊन ही पिवळेपणा पूर्णपणे नष्ट होणार यातला. हा झाला तुमचा पंचतत्वाचा अभ्यास. तर तुम्ही पंचतत्वाकडे वळा, पंचतत्व शिकून घ्या, तर हे सगळं तुम्हाला समजणार आहे. तुम्ही काय घटक आहे, काय डिफिशियन्सी आहे ह्याच्यावर जर गेला तर बागेची आणि स्वतःची माती झाल्याशिवाय राहणार नाही. आता ही वरच सेटिंग व्हायला लागलं. आता हे कसं प्रोसेस हे सांगतो कशी असते. बघा, हे सगळं वर सेटिंग झाले आता ती कळी बी निघते.
हां हां. हां. हां.
पहिल्यांदा झाड काय करतं, पाणी मिळालं की ही इथनं शेंड्यावनं फोडतं.
हां.
शेंड्यावनं फोडलं की जसा त्यातला अग्नी वाढल तसं ती खाली जात. पहिल्यांदा कळी तुम्हाला सगळी वर दिसणार आणि परत खाली खाली आत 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 जाणार.
वर हां.
त्या झाडाला मग दाखवलं का नाही, त्या पद्धतीने आत आत जाणार.
हो.
आता त्या झाडात आणि ह्या झाडात आपल्याला फरक लय बघायला मिळतो.
तिथल्या झाडात आणि इथल्या झाडात ती मधला एरिया आहे, बरोबर.
आहे आहे. हां
तिथं तुम्ही म्हणताय पाणी साठतंय, मध्ये बरोबर साठतंय ना पाणी.
हां.
मग त्या पाणी साठण्याचा परिणाम वापसा कंडिशन लवकर येणार तिथं. आणि इथं चढ आहे, तिथं वापसा कंडिशन लगे येते. तर झाडातल्या कळीच्या संख्येला, पानाच्या कॅनोपीला म्हणजे पानाच्या साईजला किती फरक आहे तुम्हीच बघा.
मोठी फार.
पानं मोठी आहे ती, तिथं होतंय काय, तिथं पाणी साठतंय. आणि इथं काय होतंय, की तोंडाचं झाड आहे ती, पाणी साठत नाही.
हम्म, हम्म.
मग कळीनं लगाडली, लाल भडक झाड दिसायला लागली, वापसा लवकर येतोय. मग हे आपला खेळ सगळा वापशाव आहे, डाळिंब बागेचा खेळ सगळा वापशाव आहे. मग वापसा कंडिशन यायला आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी बांधवांना हे सांगायचं आहे मला, तुम्ही औषधाच्या मागं पळू नका. ही माती कशी आहे बघा, ही माती ह्या बागेतली माती ज्या जीवाव बाग आली ही माती कशी आहे, ही अशी कशी आहे म्हणजे ह्यात हवा किती आहे. असं बोटं घातली, ह्यात वळून घेतलं तर ह्यात हवा किती आहे हो. आणि 3 दिवसापूर्वी 4 दिवसापूर्वी पाऊस पडून गेला या, आणि ह्या बागेत पाणी साठलं होतं.
पाऊस झालेला. हो, झालाय पाऊस.
पण ते मातीची कंडिशन काय आहे आणि आपण स्वतः प्रत्येकानं आपल्या बागेत चेक करा आपल्या मातीची कंडिशन काय आहे. अशी जर माती असेल तर तुमच्या बागा यशस्वी होणार आहे. कॅनोपी कसली त्याला काय त्याला म्हणजे अक्षरशः नजर लागावी अशी चमक आहे. ऊन नसताना, ऊन नसताना ती चमकते ती पानं. ही सगळा जी खेळ आहे ती नुसत्या औषधानं होत नाही, ही माती बी तेवढी पाहिजे ना.
हम्म.
पहिलवानाला खोराक दिला तर ती कुस्ती जिंकल,
बरोबर आहे.
आणि ज्याचा पायात पाय गुथडायला लागले ते त्याला किती खाय घातला तरी त्याला काय उपयोग नाही.
हे काय हे काय आहे बघा.
हा चौकी नाही, काय नाही, काय नाही, त्याला चौकी लागत नाही. कळीची साईज केवढी पडली,
बागाला किती एक महिना ना आता 10 दिवस झाले.
10 दिवस झाले, एक महिना 10 दिवस, अजून पानं सुद्धा तयार नाही. नॉर्मली 60 दिवस पानं पिकायला लागतात, 45 ते 60 दिवस. कधी उन्हाळ्यात ह्या वातावरणात 90 दिवस लागतात आणि थंडी पडल्यावर 100 दिवस लागतात. त्याच्या पुढं पानं पिकतात ती, आणि पानं तयार झाल्याशिवाय कळी फेकत नाही. आता तुमची कळी फेकून तर पटाकनच झाले सगळं.
माहिती.
एक महिना 10 दिवसात ही कंडिशन आहे तुमचं, एका महिन्यात सेटिंगच झालं.
झालं.
पानगळ मारली आणि एकाच महिन्यात सेटिंग कसं काय झालं? ते असं घडत नाही आणि होऊ शकत नाही. ही सगळा परिणाम तुमच्या औषधाचा आहेच, पण तुमच्या मातीचा बी आहे.
ऑफचा कंडिशन.
मातीवर सगळं डिपेंड आहे. तुमच्या मातीला वापसा राहतोय. मगाशी मी व्हिडिओ तुमची माती दाखवली, ही माती वेगळी आहे, त्या मातीत वायुतत्व जास्त आहे.
हा.
आणि मी वारंवार जे सांगतो पंचतत्व वायुतत्व, तुम्ही लक्ष ठेवा, महाराष्ट्रातल्या मातीतलं अग्नितत्व संपत चाललंय. ज्या मातीमध्ये हवा नाही त्या मातीमध्ये अग्नी अजिबात नाही. ज्या मातीमध्ये हवा आहे त्या मातीमध्ये अग्नी आहे. आणि अग्नी असला की ही तुम्हाला बघायला मिळणार कमी कष्टात, कमी त्रासात.
त्रास नाही झाला.
अहो तुम्हाला कळी तोडाय त्रास होणार आहे आता, तुमचा खर्च कळी तोडायला होणार आहे आणि तुम्हाला त्रास कळी तोडायचा होणार आहे.
दरवेळेस
कारण सेटिंग आहे आणि कळे निघायला गुच्छानं कळे निघायला सुरू आहे.
हम्म, हम्म.
वर सेटिंग पण आहे आणि गुच्छानं कळे निघायला सुरू आहे. आणि अजून आता आपण संजीवनी जरा बदलून देतोय, तर लगडणारच आहे, हे तुम्हाला तोडावंच लागणार आहे ना
हम्म.
दरवर्षी उलट कळी काढण्यासाठी आपदावं लागत होतं. त्यावेळेस कळी काढायला म्हणजे रिलॅक्स आहे.
दरवर्षी. अहो ते पण अतिशय खराब वातावरणात,
खराब वातावरण म्हणजे वातावरण नाही, आज बी म्हणजे आभाळच आहे ना, रोजच आभाळ आहे.
आबळच आहे,
आपण क्रियोकॉन सल्फर मारताना नळी तरंगत होती पाण्यावर,
हा. पाण्यात मारले चिखलात गुडघ्याभर
पाण्यावर नळी तरंगत होती त्यावेळेस
चिखलात
पाय जात होते खाली.
मारलेले आहेत आपण.
मारले. ती लय महत्वाचा मुद्दा आहे, ती शेतकऱ्यांना समजून सांगायचं आपल्याला. तुम्ही पंचतत्व बॅलन्स करा, तुम्ही कुठल्याही वातावरणात सक्सेस होताय, पण ह्या वातावरणात सक्सेस होणं सोपं नाही. ह्या वातावरणात चिखलात पावसात कळी काढणं सोपं नाही.
4 5 6 7 8 9 10 11 12, किती एक फुटाचाच फांडत आहे, 12 कळी त्याला मध्ये.
आणि मग तुम्हाला किती कळ्या पाहिजे एका झाडाला, सेटिंग किती पाहिजे? 60 80 धरा.
अजून याला निघणारे वेगळ्याच आहेत.
अहो ही कवाज लोड झाले झाड, ही कळत नाही कळी साईज असली
फळ फुगल्याशिवाय.
फुगल्याशिवाय तुम्हाला अंदाज येणार नाही.
हा.
हो.
ही आत्ताच अजून नाही कळी निघली ना तरी तुम्हाला ही कळी तोडावं लागणार आहे, अजून कळी निघायची गरज नाही याला. ही फक्त दिसत नाही डोळ्यानं एवढंच.
नाही, मी तुम्हाला मगाशी म्हणलंच ना, उमललेली जे कधी काही सेटिंग झाली तरी बाग लोड होती, रॉकेट नाही झाली तरी.
नाही ना, हे आत्ताच तुम्हाला, अहो आत्ताच तुम्हाला आत्ता झाड आहे का नाही, आता तुम्हाला कळी जरी नाही निघली तरी तुम्हाला थिनिंग करावं लागणार आहे, थिनिंग करावं लागणार आहे आत्ताच.
हो, तरी प्रॉब्लेम नाही, तर हा ते लागते तरी करावं लागते.
आणि आत्ता महिना झाला, अजून एक महिना दीड महिना कळीच निघत राहणार आहे, कारण ती थांबवू शकत नाही.
हो.
कारण आता झालं काय, तुमची जमीन बिघडे आणि तुम्ही जी ट्रीटमेंट चालू ठेवणार त्या टायमाला सेटिंग बी होणार आणि त्यातनं शिल्लक राहिलेल्या अन्नात कळी बी निघणार.
हो.
तिथं काय करणार तुम्ही, काहीच करू शकत नाही.
नाही, थिनिंग एकच पर्याय आहे.
तुम्ही परत म्हणणार महाराज कळी थांबायचं औषध द्या. आत्ता तुमच्या झाडांची कंडिशन अशी आहे की तुम्हाला कळीची गरजच नाही, हा या झाडांना थिनिंग करावं लागते, फक्त बारीक असल्यामुळे ती दिसत नाही.
हो.
आणि ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा रोल तुमच्या जमिनीचा आहे.
हो.
जमीन तुमची त्या मापाची असल्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही.
हम्म, हम्म.
आणि ही शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही. प्रत्येकाला वाटतंय की मी भारीतली औषधं आणली, मी 2 लाख खर्च केला कळी काढाय, 3 लाख खर्च केला. शून्य अर्थ आहे त्या खर्चाला. तुमची जमीन कशी आहे, तुमचं पंचतत्व त्या मातीतलं कसं आहे ते लय महत्त्वाचं आहे.
हम्म.
तुमच्या मातीतलं पंचतत्व पूर्णपणे बॅलन्स आहे म्हणून तुम्ही यशस्वी आहे.
हो.
एका महिन्यात तुम्हाला हे शक्य झालंय. तुम्ही 3-3 महिने कळी काढाय अपघात होता,
हो, अपघात होतो.
फक्त आपल्या पंचतत्वाच्या औषधाची त्याला जोड मिळाली तुमच्या मातीतल्या पंचतत्वाला, म्हणून हे सक्सेस झालं.
हो.
बाग धरल्यापासून पाऊसच उघडला नाही.
नाही उघडलं.
पण ही रिस्क थोडी नाही हो. 8 एकर म्हणजे जोक नाही, खर्च कमी नाही.
खर्च लय आहे, 10 लाख रुपये खर्च होतोय सगळ्या छाटणीपासून सगळा.
8 एकराचा खर्च म्हणजे सोपं नाही आणि मी जबाबदारी घेणं बी इतकं सोपं नाही दादा.
हो.
केवळ श्रद्धा दोघांची एकाच ठिकाणी असल्यामुळे माझं धाडस झालं आणि तुमचं पण धाडस झालं.
हम्म, हम्म, हम्म.
दोघांनी एकमेकावर विश्वास ठेवला म्हणून आपण इथपर्यंत येऊ शकलो.
हे बघा ना, लोड म्हणजे आज सेटिंगच झालेली.
सेटिंग झालेलं पण ती आता लय झालं सेटिंग ती.
हो, लय झाले.
आतमध्ये जर आपण अभ्यास केला 125 फळ सेटिंग आहे याला, कमीत कमी 125 फळ सेटिंग, जास्तच पण कमी नाही.
आतमध्ये
मग आता ही तुम्हाला थिनिंगच करावं लागणार आहे आणि कळी निघाय थांबणार नाही.
अजून आत निघायची.
अजून आत हत्तीच सांगतोय मी, वरच्या कळीच एवढं लोड झालाय तुम्हाला, अजून आत कळी निघायची आणि वरची कळी सगळी आपल्याला परत तोडायची.
हो.
वर काय कळी ठेवायची नाही, झाड पटांगण करायचं आणि आतली लाकडाची कळी तेवढी ठेवायची. ज्या लोकांना, ज्या शेतकऱ्यांना वाटतं निसर्गानं साथ दिली नाही, निसर्गानं साथ दिली नाही, आता हे शेतकरी बांधव आपल्या निसर्गाच्या सानिध्यात आहेत का दुसरा कुठला ह्यांचा वेगळा निसर्ग आहे का? मग हे का सक्सेस झाले आणि इतर शेतकऱ्यांची कळी गळती, पावसामुळे नुकसान होतंय, असं का होतंय ह्याचा अभ्यास करा. कुठल्या ह्याला निसर्गाला नाव ठेव, डॉक्टरला एखाद्या नाव ठेव, ही सगळं सोडून द्या. पंचतत्व शिका, पंचतत्वाची जोड द्या शेतीला, आपल्या आयुष्याला पंचतत्वाची जोड द्या. सर्दी खोकला झाला म्हणजे तुमचं जलतत्व ॲक्टिव्ह झालं, अग्नी कमी झाला. तीच परिस्थिती पंचतत्वाची मातीत आहे, तीच परिस्थिती लाकडात आहे, तीच परिस्थिती ब्रह्मांडात आहे, तीच परिस्थिती पृथ्वीत आहे. सगळ्या पंचतत्वाशिवाय ह्या ब्रह्मांडात, ह्या पृथ्वीवर, ह्या सृष्टीत, ह्या सजीव सृष्टीत, निर्जीव सृष्टीत, जंगलात काहीच नाही. तर पंचतत्वाशिवायच दुसरं काय नाही. मग पंचतत्वाशिवाय दुसरं काय नाही तर मग तुम्ही दुसऱ्या मार्गाला का जाताय? चुकीच्या पद्धतीने शेती करायचा का प्रयत्न करताय? मार्ग बदला, दिशा बदला, मग आपली दशा बदलल. दशा बदलायची असेल तर दिशा बदलावी लागेल. अनेकांना वाटतं महाराज मार्गदर्शन करतात, ही श्रद्धा अंधश्रद्धा, चंद्रन सूर्य झाकला काय तुमचं चंद्रन सूर्यावर सगळा खेळ शेतीचा अवलंबून आहे. इतर ग्रहांचा आता लय अभ्यास आहे तिखोल, त्याचं ज्ञान जर आपण नाही घेतलं, आपल्या मनानं आपण काय बी करायला गेलो तर कसं आपण सक्सेस होणार आहे? अहो, कृष्ण पक्षात अन्न सगळं खोडाकडे जातं, शुक्ल पक्षात वर वर जातं सगळं. आणि तुम्ही त्या काळात पानगळ केली तर जोपर्यंत झाड स्टोरेज होत नाही तोपर्यंत ते शूट्सच काढणार, शेंडेच काढणार, म्हणजे ते आगारेच काढणार ना. म्हणून कृष्ण पक्ष बेज लक्षात घ्या, आमुष्याच्या जवळ पानगळ करा, म्हणजे स्टोरेज तुम्हाला सापडेल. छाटणी पण त्याच वेळी करा, म्हणजे तुम्हाला त्या काडी स्टोरेज सापडेल. नैसर्गिक स्टोरेज झाल्यानंतर आगाऱ्या बाग जातच नाही. दादा, आपण चिखलात पानगळ करून सुद्धा आपलं पहिल्यांदा आगार निघाला नव्हता, कळीच निघली.
नव्हता. हो.
का कळी निघली? तर आपण निसर्गाच्या रचनेनुसार स्टोरेज केलं.
हो.
कृष्ण पक्षच फक्त स्टोरेज होतो. 4 महिने 3 महिने विश्रांती बाग घालवली दिली तरी तुम्ही चंद्रसूर्य झाकू शकत नाही. त्याच्यामुळे ती झाडांची प्रोसेस तशीच चालू राहते आणि कृष्ण पक्षातच स्टोरेज होतं. ते स्टोरेज तुम्ही टिकवलं की तुमच्या बागेला 100% कळी निघणार. माझी औषधं वापरा न वापरा त्याचा काही फरक पडत नाही. बाजरीतली कळी खाली तो धरायचं बंद होईल तुम्हाला कळी तोड तोडू.
हाय.